या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव. आहा झाली. आहा नको दुसऱ्या प्रेमाची अपेक्षा करू, माझ्या दिलाच तू रान पाखरू. नको दुसऱ्या प्रेमाची अपेक्षा करू, माझ्या दिलाच तू रान पाखरू. तुझा रंग गुलाबी तुझी चाल शराबी, तुझा रंग गुलाबी तुझी चाल शराबी, मला प्रेमाचा रंग थोडा लाव. या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव ना, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव. आहा ए हे गवळी तू कैरी आहे माझ्या दिलाची, कधी होशील आई माझ्या मुलाची. आहा हे गवळी तू कैरी आहे माझ्या दिलाची, कधी होशील आई माझ्या मुलाची. अक्षय भाऊन योगेश रावण, अक्षय भाऊन योगेश रावण, तुला बहिणीच दिलं बघ नाव. या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव. तुझ्या जवानीच ग तुझ्या इशाऱ्याच ग, तुझ्या जवानीच ग तुझ्या इशाऱ्याच ग, माझ्या काळजावर घातला या घा. ऐका ड्रायव्हर ऐका. अरे बापरे, ए बघितलं का आमच्या पसुऱ्याचे ड्रायव्हर? तू शिकला का? येते का ड्रायव्हिंग? तुला गाडी पेलवणार नाही बाळा. मंडळी भानगड अशी आहे, नव्या ड्रायव्हरच्या ताब्यात जर गाडी दिली तर जरा स्क्रॅचेस होतात, डॅमेज व्हायची भीती असते, गाडी ठोकण्याची भीती असते. नाही ठोकणार. बघितलं का आमच्या पसुऱ्याचे ड्रायव्हर? गाडी पण मस्त चालवणार, गाडीला बी त्रास नाही आणि ड्रायव्हरला बी त्रास नाही. या ड्रायव्हरला जीव थोडा लाव बोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव ना, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव. Once more.
आहा आहा, हे गवळी तू कैरी आहे माझ्या दिलाची, कधी होशील आई माझ्या मुलाची. हे गवळी तू कैरी आहे माझ्या दिलाची, कधी होशील आई माझ्या मुलाची. अक्षय भाऊन योगेश रावण, अक्षय भाऊन योगेश रावण, तुला बहिणीच दिलं बघना. या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव. तुझ्या जवानीच ग, तुझ्या इशाऱ्याच ग, तुझ्या जवानीच ग, तुझ्या इशाऱ्याच ग, माझ्या काळजावर घातला या घाव. आता कसं भरल्यासारखं वाटतंय नाही का? हा, ज्याला जी गावडी गाडी आवडेल त्यांनी ती चालवा. दोस्तांनो, विनोदाचा भाग जर आपण बाजूला ठेवूया, पण तुमचा आणि आमचा आपल्या सर्वांचा जीव आपल्या गाडीत एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सुरक्षित नेणाऱ्या त्या सर्व ड्रायव्हर बंधूंना आमचा मानाचा मुजरा बरं का. जमलं ना? चष्मेवाले मामा म्हणत असतील मला काय सांगता ड्रायव्हिंग, अशा किती गाड्या चालवल्यात आपण. हा? या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरीला, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव. तो चलिए लेकर चलते हैं आप सबको बॉलीवुड की रंगीन और हसीन दुनिया में नए गीत और संगीत के कारवां में, और आपके सामने हम लेकर आ रहे हैं जैकलिन फर्नांडिस का इस साल का बिल्कुल नया सुपरहिट नगमा. दोस्तों, नगमे को अपनी प्यारी सी आवाज से सजाएंगे हमारी कंपनी के बेहतरीन सिंगर मिस्टर अंजीर और राज, और आ रही है अपनी काफी।